श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय आठवा. श्री गणेशाय नम. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा निरोपिलासी. श्री गुरु राहिले किती दिवसी, वर्तले पुढे काय ते सांग. परिसोनी शिष्याचे वचन, संतोष सिद्ध अतिगहन. सांगता झाला विस्तारून, श्रोते तुम्ही अवधारा. गोकर्ण क्षेत्री श्रीपाद यती राहिले वर्षे तीन गुप्ती. तेथुनी श्रीगिरी पर्वता येती लोकानुग्रहासी. मासचारी क्रमोनी तेथे आले निवृत्ती संगमाते. दर्शन घ्यावे या भक्त लोकांते, पातले तया कुरवरपुरा. कुरवरपूर महाक्षेत्र, कृष्णा गंगा वाहे तीर. महिमा सांगता असे अपार, भूमंडळात दुर्लभ. श्रीपाद राहिले कुरवरपुरी, ख्याती झाली भूमीवरी. प्रगट महिमा अपरंपारी, सांगता विस्तार असे देखा. पुढे अवतार व्हावया गती, सांगेन ऐका एक चित्ती. श्रीपाद कुरवरपुरी असती, कार्याकारण पुढे असे. अवतार व्हावया कारण, सांगेन त्याचे पूर्व कथन. वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी. त्याची भार्या होती देखा, नाम तियेचे अंबिका. सुशील आचार पती सेविका, महापुण्य सती देखा. तिथे पुत्र होऊनी मरती, पूर्व कर्मफळ अजिरती. अनेक तीर्थ व्रत आचरती, तिने केले परियसा. ऐसे असता जे होणार गती, पुत्र झाला मंदमती. माता स्नेह करी प्रीती, अपूर्व आपणासी म्हणून. वर्धता माता पित्या घरी, विप्रात्मज वाढला अतिप्रीती करी. व्रतबंध करता कुळाचरी, वेदाभ्यास करावया. विद्या न ये तया कुमरा, मंदमती अज्ञान भैरा. चिंता वाटे त्या द्विजवरा, म्हणे पुत्र मंदमती. अनेक देव आराधुनी, पुत्र लाधलो कष्टोनी. प्राचीन कर्म न सुटे म्हणून, चिंता करी अहोरात्र. पतीस म्हणे ते नारी, पुत्र नाही आमचे घरी. कष्टे करुणी नाना परी, पोषिली एका बाळकासी. विद्या नये वेद त्यासी, वाया मारुनी का कष्टसी. प्राचीन कर्म असे त्यासी, मूर्ख होणी उपजावे. वर्तता पुढे तया स्थानी, विप्र घडला असमाधानी. देव वशे करुणी पंचोक्त पावला परियसा. पुत्रासहित ते नारी होती तेथे कुरवपुरी. याचुनी आपले उदरभरी, जीवित्व करी याच परी. विप्रस्त्रियेचा कुमार देखा, विवाह योग्य झाला निका. निंदा करीती सकळ लोक, मतीहीन म्हणून या. कन्या न देती कोणी त्यासी, समस्त करती दूषणी. म्हणती काष्टे वाहे का पाणी, उदर भरी येणे विधी. ऐसे ऐकुनी ब्रह्मचारी, दुःख करी नाना परी. मातेसी म्हणतसे अवसरी, प्राण तेजीन आपला. निंदा करीती सकळ मज, असुनी देह कवन काज. पोसू न शके माते तुझ, जाईन अरण्य वासासी. ऐकोनी पुत्राचे वचन, माता करी अतिचिंतन. शोक करी अति गहन, विलापिते नारी. माता सूत दुःख करीत, गेली गंगा प्रवाहात. तेथे देखील जगत धुरीत, श्रीपाद यती स्नान करिता.
जाऊनी दोघे लागती चरणी विनवती कर जोडोनी. वासना असे आमचे मनी प्राण त्यजावा गंगेत. निरोप द्यावा जे आम्हासी सद्गती व्हावया कारणासी. आत्महत्या महादोषी म्हणून विनवतो कृपा सिंधू. ऐकोनी विप्र स्त्रियेचे वचन पुस्ती श्रीपाद कृपा करून. काय संकटी तुमचे मन त्यजिले प्राण कवण्या गुणे. विपस्त्री तये वेळा सांगती झाली दुःखा सकळा. म्हणे स्वामी भक्तवत्सला तारावे आम्हा बाळकांसी. पुत्राविने कष्टले भारी अनेक तीर्थे पादचारी. केली व्रते पूजा जरी सकळही देव आराधिले. व्रते उपवास सांगू किती करीते झाले अप्रिमिती. झाला पुत्र हा दुर्मती निंदा करती सकळ जन. वेदशास्त्र संपन्न पती माझा ब्राह्मण. त्याचे पोटी जन्मला हा हीन मंदमती दुरात्मा. कृपा करिगा श्रीपाद यती जन्मोजन्मी ऐसी गती. पुत्र न व्हावा मंदमती असा प्रकार सांगा मज. कृपा सागर दैन्य हरण म्हणून धरले तुझे चरण. शरणागता करावया रक्षण आलासी स्वामी कृपा सिंधू. जन्मनिया संसारी कष्ट केले नाना परी. न देखीची सौख्य कुमरी व्याले पुत्र न राहती. वाचोनिया हा एक सूत शेळीच्या गळा स्तन लोंबत. वृथा जन्म झाला म्हणत विनवतसे श्री गुरु. देवा आता ऐसे करणे पुढील जन्मी मनुष्यपणे. पूज्य पान पुत्र पावणे जैसा तू पूज्य जगत्रयासी. सकळ लोक जासी वंदिती ऐसा पुत्र होणार गती. उपाय सांगा श्री गुरु यती म्हणून चरणी लागली. त्याचे माते उद्धार गती नव्हे मागुती पुनरावृत्ती. पित्रा सकाळ स्वर्ग प्राप्ती लादे ऐसे निरोपावे. वासना असे माझ्या मनी पुत्र व्हावा ब्रह्मज्ञानी. बाळपणीच पाहिन नैनी पूज्य पान समस्तांसी. श्रीपाद ऐकोनी हिचे वचन सांगती भक्ती कृपा करून. करी व ईश्वर आराधन पुत्र होईल श्रीहरी ऐसा. गवळणीचे घरी देखा कृष्ण उपजला तो कारणिका. व्रत केले गवळणी ऐका ईश्वराची आराधना. तैसी आराधी तू ईश्वर पुत्र पावसी हा निर्धार. तुझ्या मनी आशा भार लादसी म्हणती श्रीपाद येती. विप्रस्त्री म्हणे तया वेळी व्रत कसे केले ते गवळी. कैसा पूजला चंद्रमोळी विस्तारावे मज प्राप्ती. तैसेच व्रत करीन आपण म्हणून लागत असे चरणा. कृपामूर्ती श्री गुरु राणा सांगता झाला तया वेळी. म्हणती श्रीपाती यसी ईश्वर पूजी व तू प्रदोषी. मंदवारी विशेषी पूजा करी भक्तीने. पूजा करीचे गवळणी विस्तार असे स्कंद पुराणी. सांगेन कथा ऐक सगुनी म्हणती श्री गुरु तियसी. ऐकून श्री गुरुचे वचन संतोषली विप्रांगणा. जाऊनी लागे श्री गुरु चरणा. विनवतेसी तये वेळी विप्रस्त्री म्हणे स्वामी असी.
अभिनव माते निरोपिलीसी देखता पूजा प्रदोषी. पुत्र झाला कृष्ण ऐसा श्री गुरु सांगती तियेसी. सांगेन ऐक एक चित्तेसी. उज्जैन नाम नगरीसी झाले विचित्र परियसा. तया नगरी चंद्रसेन राजा होता धर्मज्ञ. त्याचा सखा असे प्राण मणिभद्र म्हणून परियसा. सदा ईश्वर भक्ती करी नाना परी पूजा अपारी. भोळा देव प्रसन्न करी दितला चिंतामणी एक. कोटी सूर्याचा प्रकाश माणिक शोभे महासुरस कंठी घाली सदा हर्ष. तया मणिभद्रसेन सख्यासी. तया मण्याचे लक्षण सुवर्ण होती लोह पाषाण तेज फाके ज्यावरी जाण कनक होय परियसा. जे जे चिंतित मानसी ते ते पावे स्मरणेसी. अशी खाती मणिकासी समस्त राजे कांक्षा करती. इष्टवते मागते कित्येक मागो पाठवती ते माणिक. बलात्कारे घाव्या देख राजे वंचिती परियसा. म्हणती क्रय करुणी देखा माणिक द्यावे आपण ऐका. जरी न देसी स्वाभाविका युद्धा लागी येऊ म्हणती. राजे समस्त मिळोनी पातले नगरात त्या उज्जैनी. अपार सैन्य मिळवून क्षोणी वेष्टिले तया नगरासी. ते दिनी शनिवार त्रयोदशी राजा बैसला पूजेसी. शंका न धरी मानसी एक चित्ते पूजित असे. महाकाळेश्वर लिंगासी पूजा करी राजा हर्षी. गवळणी कुंभरे पहावयासी आणि तया शिवालया. पूजा पाहुनी शिवाची मुले म्हणती गवळणींची खेळू चला आता आपण ऐसेची. लिंग करुणी पूजा आता म्हणून विनोदी करून या. आली आपले गृह सन्नाधी एकवटोनी पाषाणी कल्पले तेथे शिवालय. पाषाण एक करुणी लिंग पूजा करती बाळके चांग. नाना परीची पत्री सांग कल्पती तेथे पूजेशी. गोपिका स्त्रिया येऊनी पुत्रा ते नेती बोलावुनी भोजन करावे म्हणून त्यातील एक गोपी सुत न जाये भुवना लिंग सोडून. त्याची माता जवळी येऊन मारी आपले पुत्रासी. कोपे करुणी ते गवळणी मोडी पूजा खेळ अंगणी. पाषाण दूर टाकून गेले आपले मंदिरासी. पूजा मोडिता बाळक प्रलाप करीत असे तो अनेक. मूर्छा येऊन क्षणेक पडला भूमी अवधारा. लय हो लावूनी लिंगस्थानी प्राण तेजू पाही निर्वाणी. प्रसन्न झाला तो शूलपाणी तया गोपी सुताला. बाळके विनवले ईश्वरासी कोप न करावा मातेसी. पूजा मोडली प्रदोषी क्षमा करणे म्हणतसे. प्रसन्न होऊनी गिरजापती गेले लिंगा लिंगालयी गुप्ती. लिंग राहिले रत्नखचिती गवळ्या घरी तयाच परी. कोटी सूर्याचा प्रकाश शिवालय दिसे अतिसुरस. लोक म्हणती काय प्रकाश उदय झाला दिनकरा. आले होते परराष्ट्र राजे विस्मय करती महाचोजे. द्वेष सांडूनी बोलते ओजे भेटो म्हणती रायासे.
पहाव पवित्र नगरात सूर्य झाला असे उदित. राजा असेल पुण्यवंत, ऐसी असी काय विरोध. म्हणून पाठवती सेवकासी भेटू म्हणती प्रीतीसी. राजा बोलावी तयासी आपले गृही नगरात. इतके होता ते अवसरी राजा पुसितो प्रीती करी. रात्री असता अंधकारी उदय झाला केवी सूर्य. राजे चंद्रसेना सहित पहावया येती कौतुकार्थ. दिसे विचित्र रत्न खचित शिवालय अनुपम्य. तेनेची परी गवळ्याचे सदन विराजमान अतिगहन. पुसता झाला राजा आपण तया गवळिया कुमराकासी सांगितला सर्व वृत्तांत. संतोष करती राजे समस्त गवळिया राजा तू होई म्हणत. देती नाना देश संपदा. निघोनी गेले राजे सकळ राहिला चंद्रसेन निर्मळ. शनी प्रदोष पूजा फळ भय कैचे तया नरा. गवळी कुमार जाय घरा मातीशी सांगे सविस्तारा. येन पुढे तुझ्या उदरा नारायण अवतारोनी. ऐसा ईश्वर दिदला वर संशय न धरी निर्धार. प्रसन्न झाला कर्पूर गौर देखिली पूजा प्रदोषीची. मोडलीस प्रदोष पूजा म्हणून म्या मागितले त्या क्षुलपाणी. क्षमा करुणी घेतले म्हणून सांगे वृत्तांत मातेसी. ऐसा ईश्वर प्रसन्न झाला प्रदोष पूजा ऐसे फळ श्रीपाद सांगती तये वेळा. तया विप्रस्त्रियसी तुझे मनी असेल जरी होईल पुत्र मजसरी. संशय सांडोनी निर्धारी शनी प्रदोषी पूजी शंभू. ऐसे म्हणून श्रीपादराव चक्रवर्ती भोळा देव विप्रस्त्रियाचा पाहुणी भाव प्रसन्न होता तयावेळी. बोलावणी तिचे कुमारकासी हस्त ठेवूनी मस्तकेसी ज्ञान झाले तत्काळीसी. त्रिवेदी झाला शास्त्रज्ञ. विस्मय करुणी विप्रवनिता म्हणे ईश्वर हा निश्चित. कार्याकारण अवतार होत आला नरदेह धरोनी. म्हणे ईश्वर तुझी होसी पूजा करीन मी तुझ प्रदोषी. मिथ्या नव्हे तुझ्या वाक्यासी पुत्र व्हावा तुझा ऐसा. ऐसा निश्चय करुनी पूजा करी ती नित्य येऊनी. प्रदोष पूजा अतिघनी करी श्रीपाद रायासी. पुत्र झाला तिचा महाज्ञानी वेदशास्त्र संपन्नी. पूज्य झाला अतिघनी सर्वाहुनी अधिकता. विवाह झाला मग तयासी पुत्र पौत्री नांदे हर्षी. श्री गुरु कृपा होय जासी ऐसे होय अवधारा. नामधारक सांगे भक्तांसी सांगे सिद्ध विस्तारेसी. परियसा समस्त भक्त हर्षी म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती प्रख्याने सिद्धनामकधार संवादे शनी प्रदोष व्रत महा महात्म कथनम नाम अष्टमाध्याय. श्री गुरु दत्तात्रय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त.